वाढत्या उष्णतेमुळे रक्तदान शिबिरे कमी होत आहेत. परिणामी राज्यातील रक्तपेढ्यांना रक्ताचा तुटवडा जाणवत आहे. कुळवाडीभूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून दिनांक पाच व सहा जून रोजी पाचाड किल्ले रायगड येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून आपण रक्तदान केल्याने कुणाचे तरी आयुष्य वाढणार आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना रक्तदान करणे शक्य आहे अशा प्रत्येक व्यक्तीने आपले कर्तव्य म्हणून रक्तदान करण्याचे आवाहन आमदार बच्चू कडू यांनी केलेले आहे.
खरं तर राज्यात रक्तदानाची कमी आहे आणि अशाच राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं हा ऐतिहासिक दिवस आहे. सगळ्या हिंदुस्थानाला गवसणी घालावं असा हा दिवस म्हणजे राज्याभिषेक, महाराजांचा राज्याभिषेक दिन. आणि या दिवशी ज्या राजांनी आपल्या सगळ्यांसाठी जे काही निर्माण केलं असेल ते अभूतपूर्व आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्व प्रहार आणि तसंच शिवभक्तांसाठी राज्यातली जी रक्ताची कमी आहे त्याच्यासाठी पाचाडला म्हणजेच रायगडाच्या पायथ्याशी पाच तारखेला बारा वाजता मी स्वतः हजर राहणार आहे आणि तिथे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवला आहे. पाच ते सहा जूनपर्यंत आपण सर्व रक्तदात्यांनी ज्यांना ज्यांना यांची आवड आहे किंवा आपण काही दान करावं म्हणून रक्तदानासाठी आपण सगळ्यांनी उपकृत व्हावं आणि रक्तदान करावं आणि राज्यातली रक्तदाची रक्ताची कमी भरून काढावी असं सगळ्यांना नम्र आवाहन करतो. जय शिवराय.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.